हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज मी घातली साडी, कारण ना आज बनवते मी रील्स आणि कालच्या ज्या फुटेज राहिलेल्या त्या पण आज काढून घेतलं तर आणि एक सीन राहिलेला बघा सरांचा, यादव सरांचा. तर आज पुन्हा एकदा यादव सर आणि दोन्ही सर आल्यात बघा आपल्या घरी. काल पण आलते, काल दिवसभर होते, कारण काल रविवार होता आणि आज सोमवार. आज कॉलेजला गेलते बघा, पण 4:30 वाजता कॉलेज सुटतं ना, मग आता आले डायरेक्ट इथं जिंतीला. आणि सध्या विषय काय झाला आहे, मामा आणि मामी गेले बघा तळ्याकड रील्स बनवायला. मी पण गेलते, पण मी आणि सागर दादा आता आलोय घरी कॅमेरा घेऊन, कारण त्यांचं राहिले आणि मामा आणि मामी येतात मागणं. तर चहा पाणी केला सरांना आणि आता चला गहू वगैरे काढला वरनं खाली, कृष्ण आलता आमच्याबरोबर. तर चला आता तुम्हाला दाखवते सर आलं तर कालच्या ज्या फुटेज राहिल्या तर. आव हिला घरीच ठेवलंय.
माझ्यापाशीच आहे.
असं कर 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 कर.
नवीन माणूस दिसलं की रडते या.
तिला शिकवलंय मी सकाळी.
गप्पाय म्हणा.
तर चला आता बघू सरांकडे जाऊ आपण.
हा. आई शपथ.
मी ना साडी घातली बरं का, तरी पण चालले मी सरांकडं.
हवा नाही बसली पाणी ओतून दिलं तर.
ए काय बोलताय रे? चला मी अशीच चालली आता सरांकडं. My God.
आहे चल.
आहे की काय नाही. <laughs> धोतर घातलं पुन्हा एकदा सरांनी.
संपनानं तयार झालेलं आहे फक्त.
हा, संपनाना तयार झाले तर. पण कालचं शर्ट वेगळा होता ना,
ए खाली
तसं म्हणायचं
<laughs> म्हणायचं नसतं.
बस इकडे कुठं आपली बस आहे इथं.
नाही नाही, आपली नाही, ती दुसरी नाही. अहो सर, अहो रोज येते ती कृष्णाईची.
हं.
तर इकडे आलेत बघा दोन्ही सर. आणि सर चहा पाणी झालं?
नमस्कार. आत्ताच चहा पिलो आहे.
बरं, इकडे यादव सर येतं, रील स्टार.
संपनानाची तयारी करतोय.
संपनानाची तयारी. चला, काल एक सीन राहिला ना, तर काय नव्हतं विषय. असं द्या. चला इकडं आणलाय बघा कॅमेरा आणि इकडं आहे सागर.
कुठे कॅमेरा आणलाय?
मग काय ते <laughs> शूटिंगसाठी आणलाय.
पहिलाच आहे की.
तर चला सर, आपण आता रील्स बनवू ह्याच्यावरच. <laughs>
चला की तिकडे ह्याच्याकडे.
आधी सीन घेऊ.
आधी सीन घेऊ मग रील्स बनवू. ओके चला.
खोर खोर कुठे?
काय माहिती खोरं असून हो का काय खोरं पिवळ्या बरी राहते. इकडं गहू टाकल्यात बघा, स्लॅबवर होतं. आणि चला आता मी रिटर्न जाते. ही कुणाचं कुत्रं आहे काय माहिती, कुत्री तर ना इतकी इतकी बेकार झालती का नाही, तिला खायलाही नव्हतं.
कुणाचं आलंय काय माहिती,
हिथंच राहिले बघा आठवडाभर, तिला खायलाही दिलं. तर आता बरी झाली, जवळ पण येत नव्हती, आता जवळ यायला लागली. ये लय भ्या वाटतं बाबा, पण ती पण मला भीती, मी तिला भीती.
कुणाचं काय माहिती आलंय आपल्या घरी.
हो हो हो, ही पोरगी
क्रीम दे इकडे.
ए पिवडे न टिवडे. हा हा हा.
हे नवीन माणूस दिसलं ना, बाहेर दिसलं ना लांबनच की रडती या.
होय.
लगेच माझ्याकडे येते या. लय भारी खेळली तोंडाला.
कुठे लावायचं?
तर तुझी माशा. छी बाबा छी.
लय भारी खेळती, लय भारी. तो ती आले, त्याला बोलवते तो ती.
य य य म्हणा य. का सकाळ धरणं आम्ही तिकडंच रील्स बनवत, व्हिडिओ बनवते बघा त्या जांभळीकड. आणि आता सर सर पण गेल्या तर. काय हाका मारते वय.
हाक मारते त्यांना. हा.
तुझा सीन झाला का?
झाला.
पिवडे तुझा, पिवडे तुझा ग, पिवडे तुझा ग, तुझा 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 तुझा. हो हो हो, असं कर.
मैत्रिणीकडे चालली अभ्यास करायला.
पिवड्या,
ये वय तुझा अभ्यास एवढा डायलॉग.
पिऊ, काय करते बाबू तू? काय करते? हा, एकटीच बसली वय इथं. हा, कुठे दादा? कुठे कुठे गेला ग दादा? कुठे गेला? होय, दादा लपून बसला, लपून बसला. हा? लपून बसला ना दादा?
हिचा माईक चालू ठेव.
हा? हा? <laughs> कशी डुलती.
ए.
हे दादा, दादा.
कालवा करू नका,
हा.
कालवा करू नका,
तक वहिनी आले. मग दादा पण आला.
कालवा कालवा करू नका.
हं. चला, इकडं चालली बघा शूटिंग. इकडे ही आपली ज्वारी आहे. वाव.
आयचं बॅग आता डायरेक्ट. हा, आता असं करू. हे बघ, आम्ही तुझं काय सांगत नाही, बळच हसल्यासारखं. Okay, ready. ए पांडा, अरे माझ्या सोन्या, ए, हे बघ, आपण एक काम करू. तू माझं काय सांग.
काढलं. काय पिवड्या, काय लावती? काय लावती? हा, काय काय कशाला लावती? हा हा, दिसतंय दिसतंय बाबा, मला दिसतंय. हा, अयो परीजी आली. तू बेल्ट लावला छान छान. कशाला काढती? कशाला काढती मग? हाय ग, कशाला काढती? हं, जा वहिनीकडे. इथं येऊन काढते. बघू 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 बघू. दिचली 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 काढते लगेच. उन्हा तानाचं बघा, इकडं सगळेजण इथं अशी जांभळी खाली बसले तर.
आत्या, पिन कुठे?
अवघ पिन नाही माझ्यापाशी. हे आलाय पाणी घेऊन जांभळीच्या सावलीला.
कुठे? आत्या, कुठे पिन?
अवघ पिन नाही ना माझ्याकडं. आणि मगाचपासून पिन कुठे विचारतोय मी ह्याला सांगते, पिन नाही माझ्याकडं.
कुठं
नाही माझ्याकडं. माझ्या हातात काटा आहे, ती पण काढायला पिन नाही माझ्याकडं.
कुठे?
हाय काटा.
कुठे?
हाय.
पिन कुठे?
पिन नाही ना माझ्याकडं. मम्मीकडे या तो तिथं मम्मीकडे.
नाही ना.
हाय.
नाही.
आता बघा सर गेलं त्यांच्या त्यांच्या घरी आणि आता बघा मामाची मामची आणखी रील्स बनवायचं चालू आहे तिकडे बघा. आणि कृष्णाला लागलं बघा, इथनं उडी मारत होता.
तो काका आला.
काका आलं बघ, लय लागले काय? काय करते तू? माती खाते का? छे.
तो काका आला.
रडतोय बघा. तिकडे सोम मामा आल्या तर आपल्या कुणाला घेऊन आल्यात मी आणखी नाही बघितलं. यो राधू आली, यो कसली झाली. बरं आहे का बाळा? हा बरं आहे का?
कृष्णा.
कसली दिसायली ग?
दर खाऊ, चल मी आणलं. चल लवकर लवकर चल.
कान कशी रडते. मामा आल्या बघा.
आणली की धर.
ए ऐ ऐ, ताय आली की, ताय आली की, बघ की. मग हिला खायलाच द्या आधी.
पोट
पोट दुखते बे आणखी.
आता ना राधिका आणि बावड्या आल्यात बघा.
दिदीला चार, दिदीला चार की. हो हो. अयो, इथं काय चाललंय बघा. मामाने गडच घेतला.
अरे धुवून घ्या, अरे.
धुवून घ्या, धुवून घ्या. कुचमले कसलं ते डोळं हिन झाले तर.
हाताने
त्याला इचरा, त्याला इचरा.
आताच आली या. जा काकाकडे जा की.
बसू दे. हो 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 की. शंभूला द्राक्षे घेऊन आले बघा. खा. झोपला नुसता टीव्ही बघत. कसला बघतोय काय की, कोणचा पिक्चर आहे, कंचना बघतोय. मी ना यादव सरांवर एक रील्स बनवली बघा, इंस्टाला टाकली ती, नक्कीच जाऊन बघा तुम्ही. सरांवर चक्क मी आज डान्स केलाय. बघा कशी वाटते सांगा मला कमेंट करून. खातो आता द्राक्षे.
राधिकाला घेऊन चाललोय गावात बघा आम्ही. दवाखान्यात पण दाखवून आणावं म्हणलं आणि ते काय कुणाकडे अजून तर दाखवायचंय असं, तर आम्ही चाललोय दाजी, मी, राधिका, शंभू आणि कृष्णा, आम्ही सगळेजण चाललोय बघा. बघतेत ना काय बाहेर वाशाचं किंवा काय काय असतंय ते, ते पण बघावं.